नमस्कार, मी मनोज भोयर मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. टू the point या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण पाहणार आहोत की uddhav thackeray यांनी आपल्या भाषणामध्ये जो इशारा, थेट इशारा devendra fadnavis राज्याचे उपमुख्यमंत्री यांना जो दिला आहे त्याबाबत आपण बोलतो आहे. मुळात श्याम मानव अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये devendra fadnavis यांच्यावर आरोप केले आणि मग त्याच आरोपांची री ओढली माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे नेते आमदार अनिल देशमुख यांनी. म्हणजे त्यांनी पुष्टी केली मानवांच्या आरोपाची. त्यानंतर फडणवीसांनी सुद्धा आपली भूमिका मांडली आणि आज चक्क त्या सर्व आरोपांचा हवाला देत uddhav thackeray यांनी आपल्या पक्षाच्या भाषणामध्ये थेट फडणवीसांना इशारा दिलाय. आता uddhav thackeray यांनी थेट फडणवीसांना इशारा दिला, त्यानंतर भाजपाच्या नेत्यांनी, खास करून भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुन्हा एकदा uddhav thackeray यांना टोला लगावला की uddhav thackeray यांचे आरोप हे बिनबुडाचे आहेत आणि ज्या पद्धतीनं ते इशारा देत आहेत त्यावरून असं लक्षात की त्यांचं अवसान गळालेलं आहे आणि महाराष्ट्राची जनता त्यांना त्यांची जागा योग्य दाखवून देईल आणि सात जन्मी सात जन्म जरी घेतले तरी सुद्धा uddhav thackeray यांना फडणवीसांचं काहीही करता येणार नाही. मुळात ही जी राजकीय लढाई आहे इतक्या टोकाला येऊन पोहोचलेली आहे की त्यामुळे devendra fadnavis आणि uddhav thackeray हे जरी विधानभवनामध्ये अधिवेशनाच्या काळामध्ये लिफ्ट जवळ एकत्र भेटले, त्यांना वर जायचं होतं आणि त्यानंतर त्यांच्यात काही संवाद होतो आहे का आणि संवाद कुठला झाला यावरून खूप राजकीय चर्चा सुरू होती आणि माध्यमात त्याची चर्चा झाली. पण त्या भेटीच्या पलीकडे काहीही नव्हतं, त्याचा वेगळा अर्थ काढण्याची काहीही गरज नव्हती. याचा अर्थ याचं कारण असं की uddhav thackeray आणि भाजपांच्या नेत्यांमध्ये, खास करून फडणवीसांमध्ये सुद्धा यापूर्वीच राजकीय वैरत्व खूप मोठ्या प्रमाणात तयार झालं होतं आणि uddhav thackeray यांच्या भाषणानंतर ते आणखी टोकाला पोहोचलं, कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये मानव, अनिल देशमुख आणि फडणवीस इतके तीन राजकीय म्हणजे एक सामाजिक आणि दोन राजकीय नेते यांचाच फक्त सहभाग होता. पण जे चार ॲफिडेव्हिट्स होते ज्याचा उल्लेख मानवांनी केला आणि मग देशमुखांनी सुद्धा केला, त्यात एक अत्यंत महत्त्वाचा आरोप असा होता की अनिल देशमुख हे माजी गृहमंत्री म्हणजे त्यावेळी तत्कालीन गृहमंत्री आणि त्यांच्यावर दबाव टाकला गेला होता असं त्या प्रतिज्ञापत्राच्या अनुषंगानं बोललं जात होतं की आदित्य ठाकरे आणि uddhav thackeray यांना यांचा सहभाग कसा आहे, आदित्य ठाकरे यांचा हत्या प्रकरणात तर दुसरा खंडणीच्या प्रकरणामध्ये किंवा काही पैसे कोटी रुपये हे वसूल कराय कराय करण्याची जबाबदारी ही उद्धव ठाकरे यांनी त्यावेळी मुख्यमंत्री या नात्यानं अनिल देशमुखांना दिली होती आणि त्या प्रतिज्ञापत्रावर तुम्ही सह्या करा असं त्यांचं म्हणणं होतं. आता या सगळ्या आरोपांना अगोदरच भाजपनं धुडकावून लावलेलं आहे, असत्य आरोप आहे असं म्हटलंय. फडणवीसांनीही त्यांची आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पण याचा हवाला देत जेव्हा उद्धव ठाकरे आपल्या भाषणामध्ये आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर, पदाधिकाऱ्यांसमोर जेव्हा एकेरी वरती येतात तेव्हा हे राजकीय चित्र या राज्यातलं अत्यंत वेगळं होऊन जातं. एकतर तू राहशील किंवा मी राहील अशा प्रकारचा पक्षाचा कुठलाही मोठा नेता हा बोलत नसतो. खालच्या फळीतले नेते किंवा पदाधिकारी अशा पद्धतीनं बोलत असतात, पण पक्षाचे नेते अत्यंत जबाबदारीनं बोलतात आणि ते पक्षाचे सर्वतोपरी नेते आहेत, राज्याचे मुख्यमंत्री राहून चुकलेले आहेत. आणि असं असताना उद्धव ठाकरे इतक्या टोकाची भाषा का करतायत याचे राजकीय अर्थ आता काढले जातात. पण उद्धव ठाकरे या व्यक्तीला या पद्धतीची भाषा बोलावी लागते याच्या मागची काही कारणं असू शकतात, त्याचं समर्थन त्यांचे नेते करतील. पण मुळात भाजपात आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये जे काही वैरत्व निर्माण झालं आणि ते इतक्या टोकाला वेगवेगळ्या प्रसंगी जात राहिलं ते महाराष्ट्राच्या जनतेला दिसत होतं. पण आता मात्र ही लढाई अमरातुमरीवर आली आहे, अत्यंत आरपारची लढाई होते ही दिसतंय. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी या मुद्द्याचं निश्चितपणे राजकारण करणार आहे असं दिसतं आणि ते जनतेमध्ये हा मुद्दा घेऊन जातील आणि वारंवार जातील आणि ते जाताना आणखी काही वेगळे आरोप होण्याची शक्यता सुद्धा दिसते. पण आज घडीला उद्धव ठाकरे वर्सेस फडणवीस हे जे काही राजकीय युद्ध पेटलं आहे ते येत्या काळामध्ये शांत होण्याची अजिबात शक्यता नाही, कारण त्याला सडेतोड उत्तर हे भाजपच्या नेत्यांनी सुद्धा दिलंय. आणि उद्धव ठाकरे यांनी अत्यंत आक्रमक पवित्रा हा फडणवीसांच्या विरोधात घेतला आहे. त्यामुळे राजकीय मैदानात, निवडणुकीच्या मैदानामध्ये सुद्धा या दोघांची लढाई आणि त्या अनुषंगानं दोन्ही पक्षांचे किंवा महाविकास आघाडीचे नेते खास करून एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार आहेत. संजय राऊत आधीच भाजप, फडणवीस आणि भाजपचे नेते यांच्यावरती आरोप करतात, राज्यातल्या आणि केंद्रातल्या सुद्धा. फडणवीसांनाच अंगावर फक्त उद्धव ठाकरे यांनी घेतलेला नाही, तर त्यांनी मोदी आणि अमित शहा यांच्यावर सुद्धा जोरदार प्रहार आपल्या भाषणातनं केलाय आणि त्यांनी दाखवून दिलाय. त्यातून संकेत असे मिळतात, त्यांना काय दाखवायचं काय नाही हा त्यांचा मुद्दा आहे, पण त्यातून संकेत स्पष्ट मिळतात की भाजपाच्या विरोधामध्ये या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत आक्रमकपणे uddhav thackeray जाण्याचा प्रयत्न करतायत आणि प्रत्येक आरोपाला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न भाजपाकडून होतोय, कारण त्यांना हे माहिती आहे की जो नॅरेटिव्ह पसरवला जात आहे तो जनतेमध्ये एकदा पसरला की त्याचा निवडणुकीच्या मैदानामध्ये थेट फटका बसतो. लोकसभेच्या निवडणुकीत त्या ते हे पुरतं जाणून आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये uddhav thackeray यांच्या प्रत्येक आरोपाला उत्तर देण्याचा प्रयत्न भाजपाच्या नेत्यांनी दिला आहे. कधी फडणवीस हे उत्तर देतील किंवा भाजपचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्रातले त्याला उत्तर देतील, अशा प्रकारची रणनीती आपल्याला साधारणतः दिसते. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर MaxMaharashtra हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर बटन दाबा नोटिफिकेशनसाठी. तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.